माझी भूमिका जे माझ्या पोटात असतं तेच माझ्या पोटात असतं. मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असो, जे योग्य आहे त्याला योग्य मी म्हणत असतो. कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरत आणि वस्तुस्थिती जर म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो, म्हणजे उगीच काय कोण काय म्हणते, पण माझी प्रकृती बरी नव्हती. आता ह्या अगोदरच्या प्रत्येक ह्याला मी ऍडमिट होतो म्हणून मी गेलो, जाऊ शकलो नाही. परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला, नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना. ज्या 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 वेळेस कुठलाही असू दे, हे मराठा आरक्षणाचा विषय असू दे नाही तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहीत आहे, नेहमी धावून जातच असतो. आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर ह्या सगळ्या ह्याच्यावर तोडगा काढावा. आणि या बाकीचे जे काय ते एक इंग्लिशमध्ये एक म्हणजे जाऊन दे, जास्त तपशिलात जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलन करणाऱ्या जे आंदोलन करतात त्यांची जी जे काय जे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि लवकरात लवकर त्यातला मार्ग काढावा.
तुम्ही
माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून, सगळ्या मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की जे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं, त्यातनं तोडगा कसा काढता येईल, ते कसं बसवता येतील आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल ही प्रत्येकाची अपेक्षा आहेच, ते झालं पाहिजे. नाही, माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की त्यांनी शेवटी त्यातनं लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा, त्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी, कारण की त्यांच्यावर सुद्धा त्यांचं कुटुंब अवलंबून आहे. त्याचबरोबर इतर जे तिथं उपोषणाला बसलेले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आहे. आणि शासनाने लवकरात लवकर त्याच्यावरती त्यांना बोलून त्यांचे जे काय कमिटी असेल त्यांच्याशी लवकरात लवकर मार्ग काढावा आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या त्यांनी त्यांना पुरवाव्यात.